कुठे चाललीस?
मी बाई.
कशासाठी?
असं मंदिर जातो.
हां?
मंदिरात.
मंदिरात जातेस? अजून कुठे चाललीस?
अजून बाई.
बाहेर कशाला?
मम्मा पप्पा टोमॅटो.
कुठे? हां. शायनर. रक्तदान करणार होते ना, त्यामुळं ब्लड टेस्ट. तिला वाटते काय करते डॅडूसोबत.
ठीक आहे. गाय किती बरं आहे. हे दोघे गाय.
गाय आहे.
हम्म. गाय नाही आहे, हे म्हशी आहे.
काय आहे?
गाय दूध कडकायचं.
काय
गाय मारते.
काय
गाय गाय मारते दादूला.
काय करते? डॅडूला मारते. नको जाऊ दे डॅडूला तिथं.
नाही.
ओके.
गाय वाटतो मी.
हां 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 हां, झेंडा देखो.
उगी सांबास. दारू मारते. मम्मा, हे दुकान किती बंद आहे.
हां, किती बडा आहे.
इथे थांबून थांब.
हां, जा.
मी चल ना.
तू जा.
तू जा. चला आपण.
काय झालं बाळा? हां हां हां, थांब आता तिथे.